Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भारतं भारतं भोक भारतं शस्त्रधारिकं शस्त्रधारिकं.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात संस्कृत दिन उत्साहात साजरा. विविध स्पर्धा उत्साहात संपन्न, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. नमस्कार, पंचनामा न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संस्कृत ही फक्त एक भाषा नाही, तर ती आपल्या भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे आणि याच आत्म्याला पुन्हा एकदा जागृत करण्याचा प्रयत्न केलाय नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने. नुकताच या शाळेत संस्कृत दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव यासारख्या मंत्रांनी संपूर्ण वातावरण संस्कृतमय झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याध्यापक ए. एन. सोनवणे, तर प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक जी. डी. सूर्यवंशी उपस्थित होते. या निमित्ताने आयोजित केलेल्या वक्तृत्व, एकल संस्कृत गीत, स्तोत्र गायन आणि समूह गीत अशा विविध स्पर्धांमध्ये 60हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धांचे परीक्षण प्रशांत पाटील आणि नीळकंठ बागुल यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे संस्कृत शिक्षक सिद्धेश्वर शिंदे यांनी केले. कार्यक्रमाला आकर्षक रंगत आणण्याचे काम सूत्रसंचालिका उन्नती पाटील, तेजस्विनी पवार, कल्याणी पवार आणि भाग्यश्री मंगडे यांनी समर्थपणे पार पाडले. कार्यक्रमादरम्यान प्रमुख अतिथींनी संस्कृतला केवळ एक भाषा न मानता आपल्या ऋषीमुनींनी दिलेला ज्ञानाचा खजिना म्हटले. त्यांनी भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्यात संस्कृतचे असलेले योगदान अधोरेखित केले. संस्कृत ही केवळ एक भाषा नाही, तर ती आपल्या संस्कृतीची शान आहे. अशा कार्यक्रमामुळे आम्हाला या भाषेशी जोडले गेल्याचा आनंद होतो आणि भविष्यात आम्ही यात उत्साहाने सहभागी होऊ. शिक्षकांनीही सांगितले की प्राचीन भारतीय वेद, उपनिषदे आणि विज्ञानाचा प्रचंड साठा संस्कृतमध्ये आहे. त्यामुळे आजच्या पिढीने तिला केवळ एक विषय म्हणून न पाहता जीवनाचा मार्गदर्शक म्हणून पाहायला हवे. कार्यक्रमाच्या शेवटी दिव्यता ठाकरे हिने आभार प्रदर्शन करत उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बीबी गावित, हेमंत पाटील, गायत्री पाटील आणि जयेश सूर्यवंशी यांनी विशेष सहकार्य केले. श्री शिवाजी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाने आयोजित केलेला हा संस्कृत दिन केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो एक संस्कार सोहळा होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी घेतलेले परिश्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. या सोहळ्याने हे सिद्ध केले की आपली नवी पिढी अजूनही आपल्या मूळ संस्कृती आणि भाषांपासून दूर नाही. ही सकारात्मक सुरुवात निश्चितच भविष्यात अनेक विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवण्यासाठी प्रोत्साहित करेल.
संस्कृत ही दैवी भाषा तर आहेच आहे, त्याचबरोबर आपल्या शिक्षणाचा एक मूलभूत पाया आहे, ज्यामुळे आपण भारतीय संस्कृतीचं तर ज्ञान घेतोच घेतो, त्याचबरोबर संस्कृतमधील जे विज्ञान आहे त्या विज्ञानाचा पण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण अभ्यास करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज संस्कृत फक्त शालेय जीवनापर्यंत नसून ही संस्कृत आपण जर त्याच्यात करिअर निवडायचा विचार केला तर अगदी कॉलेज आणि विद्यापीठापर्यंत सुद्धा आहे. संस्कृत आज आपल्या भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर खूप महत्त्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारतच नव्हे तर जर्मनीमध्ये सुद्धा अनेक विद्यापीठामध्ये संस्कृत शिकवली जाते. आज नवीन येऊ घातलेलं AIचं युग आहे आणि या AIच्या युगामध्ये इंजिनियर्सची खूप गरज आहे आणि ते इंजिनियर जे आहे ते मूलभूत संस्कृत शिकलेले पाहिजे, जेणेकरून आपल्या भारतातील सुद्धा कित्येक IIT मध्ये सुद्धा संस्कृत शिकवली जात आहे. त्याचं कारण हेच, जेव्हा संस्कृतची गरज कम्प्युटरसाठी लागेल आणि सर्व जग आपल्याला संस्कृतचे ज्ञाता म्हणून ओळखतं. संस्कृत कुठे आहे तर संस्कृत भारतात आहे असे एक प्रचलित वाक्य आहे आणि त्यानुसार जेव्हा संस्कृतची जास्त मागणी होईल तेव्हा आपल्याकडेच संस्कृतचे विद्वान नसतील.